नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता येत आहे ती बातमी अकोला जिल्ह्यातून. अकोला जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून पावसाने समाधानकारक सुरुवात केलेली आहे. त्यामुळे या पावसानंतर उघडीप मिळाल्यानंतर शेतकरी पेरणीपूर्व मशागत करून घेतील. या दोन दिवसाच्या पावसानंतर शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. आताची मोठी बातमी आहे अकोला जिल्ह्यावरून. गेल्या दोन दिवसांमध्ये समाधानकारक पाऊस झाल्यामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. दोन दिवसानंतर पावसाने उघडीप दिल्यास पेरणीपूर्व मशागती करण्यास शेतकरी सुरुवात करेल, असेच चित्र अकोला जिल्ह्यामध्ये आहे. अकोला जिल्ह्यातील बाळपूर तालुक्यासह आजूबाजूच्या तालुक्यामध्ये गेल्या दोन दिवसात समाधानकारक पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यातून समाधान व्यक्त केलं जात आहे.